प्रणीतला मात्र तंबूचा रस्ता बघावा लागतोय.
तरी हारून आलेला आहे. बेस्ट ऑफ लक वगैरे देऊन पाठवलेलं, हे पण सांगितलेलं की चांगलं खेळून ये, आपल्या युट्यूबरची फॅमिली असणार आहे. आणि तू काय केलं?
पहिलेच बोलत आहोत.
आली म्हणून तू हारलं काय?
हा, सर्व तुला विचारत होते.
हा.
एक तर तुला काकी बोलला.
कोण मला काकी बोलला?
अनया नंबर काढते आता.
गणपती बाप्पा
मोरया. मुंबईमध्ये पण नाहीये, युएस मध्ये पण नाहीये, कुठे आहे?
नमस्कार मंडळी, प्रणित कोहली पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो आपला मराठी युट्यूब चॅनल Uran Karanjekar.
आणि सर्व खेळाडू वर्गाला विनंती असेल की आपण मैदानाचा ताबा घ्या.
तर आलोय आपण Kalakar premiere league Chinchpada, Panvel चिंचपाड्यामध्ये आणि सर्व कलाकार इथे दिसतात तुम्हाला, जे आज एक दुसऱ्यासोबत खेळणार आहेत.
दोन्ही बाजूला लाईन अप करा. दोन्ही इष्टांचं पूजन झाल्यानंतर आपण लगेच राष्ट्रगीत घेऊया आणि त्यानंतर विकेटवरतीच पहिल्या सामन्याचा टॉस केला जाईल आणि खऱ्या अर्थाने या स्पर्धेला सुरुवात होईल.
आणि आपला मित्र आहे सुमित, सुमित थ्री सिक्स्टी म्हणून त्याची ओळख आहे. त्यांनीच आपल्याला बॅट दिलेली आहे खेळण्यासाठी. बघूया कसं होतंय, काय होतंय.
Kalakar प्रीमियर लीग दोन हजार पंचवीस हे पर्व आपण एन्जॉय करू.
भरपूर कलाकार आहेत हो, आणि यांच्यासोबत आपली मॅच आहे.
आज सर्वच कलाकार आपल्याला इथे पाहायला मिळतील
काय नाव मित्र, टीमचं नाव काय तुमच्या?
आणि नक्की स्पर्धेचा नियम आणि अटी आपण नक्की सांगू.
वाय एस पाटील. अरे बापरे, सर्व एकदम हट्टे कट्टे प्लेअर आहेत, त्यांच्यासोबत आपली मॅच होणार आहे. रोशन मित्र पण आहे आपला.
दादा, तुमचे ब्लॉग एक नंबर असतात, एक नंबर.
स्पर्धेमध्ये कंपल्सरी चेसिंग हा
नेहमी बघतो.
तुझे एकदम भारी
एक नियम असणार आहे.
कधी घरी कायम नसला ना की रात्री खोलतो, भाई काय चाललंय बघून दे जरा, काय उमा काकूने काहीतरी काय जेवायला बिवायला बनवलं काय.
असतात मित्रा. हो, अरे वा,
तर नक्कीच पीजी प्रोडक्शन या दोन सामन्यामध्ये या दोन संघांमध्ये पहिला सामना खेळवला जाईल.
काकू नको बोलू, माझ्यावर भडकेल. चालेल चालेल, चल ऑल the best तुला. हो. आणि इकडे पूजन चालू आहे बघा.
मान्यवरांच्या शुभ पूजन आपण पाहतोय.
आज काय होणार आहे, कसं होणार आहे माहिती नाही. आणखी एक मित्र आपला, आपण बाईक चालवायचो तेव्हा भेट झालेली. काय नाव?
येस, आठ वर्षानंतर आपण भेटतोय.
हो, आठ वर्षानंतर पुष्पक मित्र.
पुष्पक.
हा बघा, आज इंजर्ड आहे पुष्पक मित्र, नाहीतर आपल्या टीम मध्ये एकदम काय बोलते वन साइड टीम झाली असते आपली. आणि इथे आता पिचची पूजा होताना दिसते बघा. हो
जिंकाल आणि तुम्हाला जिंकायचं आहे प्रणित.
जिंकणार जिंकणार. आणि आपला कॅप्टन, हो कॅप्टन, हो आपला कॅप्टन पंकज ठाकूर.
कॅप्टन आहोत. या वाट लावू यांना फोडो.
हो फुल, हा दोन चार महिन्यापासून प्रॅक्टिस चालू आहे.
माझे आज सकाळपासून चालू आहे.
तुझीच तुझीच.
चला सर्व खेळाडू वर्ग आपण मैदानाचा ताबा घ्या आणि एक सर्कल बनवा, जेणेकरून ड्रोन मध्ये आपल्याला व्यवस्थितपणे शूट करून सीन बनवता येईल.
भरपूर सारे मित्र आहेत आपले. हो हे बघा.
पॉइंटचा सर्कल, पॉइंटचा.
आणि मॅक
सर्व खेळाडू वर्ग
नमस्कार दादा, नमस्कार.
पूजा करणार. नमस्कार नमस्कार.
आपली हाय आयोजक मध्ये पण आहे आपण, मॅच पण चालू, आपण सर्व आज भेटतोय, खूप मजा वाटते, खूप
मान्यवरांच्या शुभ हस्ते आपण यष्टाचं पूजन पाहतो.
मस्त मस्त, नमस्कार.
खूप भारी वाटतंय. तरी पण तुम्हाला हरू आम्ही.
अरे बापरे, हरवा हरवा हरवा, कोणतरी जिंकणारच.
कोणतरी जिंक.
चांगला जो खेळणार तो नक्कीच जिंकणार. आपली टीम जी आहे ती उरणचीच आहे.
जेणेकरून ड्रोन मध्ये तुमचा पूर्णपणे एक शॉट आपल्याला बनवता येईल.
गिरीश मित्र आपला. वाट लावू ना सगळ्यांची. कॉन्फिडन्स बघा एकदम भारी. हा, आणि हा आपला आपला मित्र बॉलर आहे.
पाहू शकाल ड्रोन सर्व शूट.
काय मित्र नाव काय?
चला सर्व खेळाडू वर्ग
बबन पाटील. टाका उडव सर्वांचा बोल्ड. <laughs> आणि आणखी एक मित्र आपला, काय चिराग भगत.
चिराग, चिराग भगत, चिराग भगत.
सर्व उरणचंच आहे काय?
येस, बहुतेक उरण करत.
हा, आणि गणेश पाटील रील स्टार आपला मित्र.
येस,
कसा आहेस?
मस्त.
हो, आज रील नाही हं, आज उडवायचं सर्वांना. त्यांची तारीफ केलेली आहे.
अगोदर सूचना देतोय, ज्यावेळी सामना चालू असेल त्यावेळी तुमचा मोबाईल पर्व आपण एन्जॉय करू मैदानावरती.
आता बघूया Cricket वरती जाऊन काय होते, पिच वरती जाऊन काय होते ते. आणि यश मित्र पण आपला वॉर्मअप
आता तुम्ही बघा बस,
दोन दिवस ही स्पर्धा
करताना.
नो बॉल वर चार षटकार मारणार आहे मी.
आपल्याला पाहायला मिळेल.
झोपन झोपन ना.
या स्पर्धेचा विचार एकूण आठ संघांचा समावेश या
पंकज, तू किती मारणार?
मी सहा बोला आठ.
स्पर्धेमध्ये आपल्याला पाहायला मिळेल.
मारणार का खाणार?
चला
मारणार.
पूजा होत आहे आणि ड्रोन गेलाय.
चला खेळाडू वर्ग जास्त वेळ घेऊ नका. घेतली या स्पर्धेसाठी आणि त्या मेहनतीचं फल या स्पर्धेच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळतंय.
भरपूर साऱ्या टीम आहेत बघा. नमस्कार, काय टीमचं नाव काय? D P production. T P production.
चला ड्रोन शूट होत आहे.
आणि प्रसाद टोले, काय बोलतो, एकदम भारी भारी
सर्व खेळाडू वर्ग आपण सर्कल करा व्यवस्थित.
आमचं तिघच जण आलेले आहेत सध्या.
शॉर्ट्स रील सर्व बनवत असतो.
अरे दादा, सबस्क्रायबर आहे आपला तुझा.
अरे वा, thank you thank you.
आपल्याला रास व्हिडिओ आवडतात.
हो thank you. आज खेळायचं आहे हा.
नक्की नक्की.
हे बघा सर्व मित्र आहेत आपले, मस्त एकदम डिसिप्लिन शिस्त पद्धतीमध्ये उभे आहेत बघा.
चला सर्कल लावून घ्या सर्व खेळाडू वर्ग.
नमस्कार, all the best, all the best सर्वांना, all the best, all the best मित्रा.
आज वेगळीच खुशी सर्व कलाकारांमध्ये पाहायला मिळते, कारण इंस्टाग्राम आणि युट्यूबच्या मैदानावरती तर रोज खेळतात.
मस्त. हे बघा आरामात केला, आमची लागलं होतं.
आज खऱ्या अर्थानं या क्रिकेटच्या मैदानावरती त्यांना खेळायचं आहे.
मस्त मस्त मस्त. सर्व आपले मित्र आहेत बघा. हा फुल फॉर्म मध्ये.
आज बॅट आणि बॉलाचं युद्ध त्यांना खेळायचं आहे
रोज खेळताव काय?
रोज रोज भाई,
आणि नक्कीच त्यांच्या
अरे बापरे,
आम्हीच फायनल मारू.
चेहऱ्यावरती एक हास्य आपल्याला पाहायला मिळते.
आम्ही दोन वर्षाची आलोय खेळायला. मस्त मस्त.
पडलाच पाहिजे. मात्र कलाकार त्यांना वाटलं नेहमीप्रमाणे शो हे लेटच चालू होतील, तसं मॅचेस लेट चालू होतील असं त्यांच्या मनात कुठेतरी संभ्रम होता.
हे चालू आहे कॅमेरा. पहिल्यांदा जीवनात कॅमेरा फेस केलाय बघा.
आणि हे खेळाडू सर्वांना भिवंडी जान्हवी कुठले, अपूर्वा पाटील आणि साक्षी देशमुख या इथे उपस्थित झालेल्या आहेत.
आणि सर्कल बनवलाय बघा. आता ड्रोन शॉट घेणार आहे आपला मित्र. तुम्हाला लाईव्ह मध्ये काढून मी ड्रोन दाखवतोय.
त्या तिघींनाही सुद्धा विनंती करतोय की आपण व्यासपीठावर येऊन.
कॉपीराईट स्ट्राईक नको देऊ रे लाईव्ह वाल्या.
Kalakar प्रीमियर लीगचा हा धमाका वर्ष पहिलं दोन हजार पंचवीस हे पर्व आपण एन्जॉय करणार
सर्वांना ऑल the best. सर्वांनी आपला आपला चांगला परफॉर्मन्स द्या.
नारळ खाऊया.
आहोत.
नारळ खाऊया, प्रसाद खाऊया आणि जाऊया मैदानामध्ये.
टॉस केला जाईल मैदानावरती आणि लगेच सामना सुरुवात होईल.
टॉस का बॉस, कोण जिंकणार? हा पंकज जिंकला ना? अरे माझ्या व्हिडिओ मध्ये पंकज जिंकलाय. असं असं झालं. नमस्कार सर, नमस्कार नमस्कार
चला टॉस केला जाईल मैदानावरती. आपण पाहू शकाल आमच्या मान्यवरांचा शुभ हस्ते पहिल्या सामन्याच्या एका बाजूला असेल
नमस्कार नमस्कार सर.
पीजी प्रोडक्शन आणि त्यांच्या मान्यवरांचा मान सन्मान आणि अतुलजी म्हात्रे यांनी आपला वेळ या स्पर्धेसाठी दिला, त्यांचा इथे सन्मान मी पप्पू सूर्यवंशी यांना विनंती करेल की आपल्या शुभ हस्ते आपण त्यांचा सन्मान करायचा आहे.
चला आपली बॅटिंग आलेली आहे आणि इथे बघा अंपायर. नमस्कार नमस्कार चला ऑल the best. आणि ट्रॉफ्या बघा, ट्रॉफ्या, प्रथम क्रमांक, तृतीय क्रमांक, सर्व काही क्रमांक.
साठी. आणि येते मात्र पहिल्या चेंडूवर प्रणीतला मात्र तंबूचा रस्ता बघावा लागतोय. नाराज मुद्रा घेऊन मात्र प्रणीत, बऱ्याचशा आशा होत्या प्रणीत कडून.
चला पहिलीच मॅच हारलोय, पहिल्याच बॉलला आउट झालोय मी. जाम वाट लागली आमची, पण आपला मित्र चांगला खेळला, आपली टीम चांगली खेळली.
जर तुम्ही फेकी फेकी केली, बॉल फेकला तर डायरेक्ट नो दिला जाईल.
आता काय जेवणाचा टाइम आहे ना? हा एक मॅच हारलोय, काय ना, अजून दोन मॅच बाकी आहे. जिंकणार ना?
फाडू फाडू उरण कराव फाडू.
पाडू पाडू पाडू. काय आणलं जेवायला?
बिर्याणी आणल्यात, दहा बिर्याणी आणल्यात.
हा
बाकी भाकरी जेवण पण आहे आपला. ते येतात भाकरी चिकन घेऊन.
हॅलो.
भाकरी जेवण बिर्याणी सर्व काय आहे. या या चला सगळ्यांशी जेवायला या.
पण बिर्याणी.
चला आपला मित्र बेलपाडकर एकतीस धाव्यांवरती खेळतोय आणि आपलं जेवण झालंय. आणि आणखी आपले इथं मित्र आहेत बघा. नमस्कार, काय टीमचं नाव काय?
P R studio.
P R studio. P R स्टुडिओचे पण जिंकले ना एक मॅच? नाही हारलो काय? चालेल चालेल, काय हरकत नाही. अजून दोन मॅच आहे ना आपल्या.
करा करा जेवण करा दुसऱ्या मॅचला. हा नक्की जिंकू. आमची पण असेल हं? आमच्या सोबत पण असेल मॅच तुमची. <laughs> दोघांपैकी कोणतरी जिंकू आपण. मस्त जेवण करतात बघा, करा करा. हो चला भेटूया. चल विवेक, काय बोलतोय? मस्त एकदम.
मस्त चल.
तुमच्या गावामध्ये आहे ना ही टुर्नामेंट?
काल मुंबई इंटरनॅशनल एअरपोर्ट म्हणजे आपले दिबा पाटील एअरपोर्ट च्या भूमीमध्ये असणारा हा आपला काळ भैरव क्रीडांगण चिंचपाडा, इथे मी सर्व सेलिब्रिटींचे हार्दिक स्वागत करतो आणि सर्वांना शुभेच्छा देतो.
हा हा हो, thank you thank you. तुम्हाला पण खूप शुभेच्छा. मस्त आयोजन आहे आणि मस्त खेळ चाललाय. तर बघूया आपली मॅच येईल तेव्हा भेटूया.
करतोय पप्पू सूर्यराव यांना आपण आपल्या शुभहस्ते सी व्ही निर्गुणा यांचा सूर्यराव यांना विनंती करतोय की आपण
Thank you thank you. आपला आगरी कलाकार जयेश पाटील, अभिनंदन. पहिलीच मॅच जिंकले हो तुम्ही.
पहिला टसका दिले, अजून बाकी सगळं आता पहिला टसका दिले, तो पण प्रसाद साधा.
हा, काय बोलणार? हा हो, आयोजनाबद्दल काय बोलणार, कसं आहे?
आयोजनच्या बद्दल काही बोलायची गरजच नाही, जबरदस्त आहे ना. सगळ्यात महत्वाचा का आज सगळं कलाकार एकत्र आले आणि हे सगळ्यांना जाम भारी वाटला.
हा हो, सगळ्यांना जाम भारी वाटला आणि सर्वांच्या चॅनल वरती तुम्हाला एकच ब्लॉग बघायला मिळेल, तो म्हणजे आपले Kalakar premiere league चा.
शंभर टक्के.
मेरे प्यारे देशवासियों, मॅच चालू कीजिए, रुकने का नहीं, थकने का नहीं, चालू करायची मॅच.
कशा आहात दादा तुम्ही?
मस्त मस्त, तुम्ही कसे आहेत?
आणि मस्त खेळताय तुम्ही तुमचे.
चला चला,
आणि फुल धमाल करताय आणि आपल्या टीमला फुल
हा,
सामना स्पीडअप करायचा आहे प्लीज.
छान सपोर्ट करताय, काय बोलणार?
माझा सपोर्ट आहे तुमच्याकडे, कारण की तुमचा जो टीम आहे
दरम्यान या इनिंग मधला हा शेवटचा
हो
प्रवीण घासे, ते माझे दादा सुद्धा आहेत आणि ते खूप मस्त खेळलेत पहिल्या इनिंग्सला आणि मजा आली.
षटक, उर्वरित सहा चेंडू आणि दहा धावसंख्येची गरज संघासाठी. तोपर्यंत गोलंदाजी मार्कवर तयार आहे गोलंदाज.
बाय the way, असं कुठले टी शर्ट घालून असं कोणाच्या आम्ही टीम मध्ये नाही, आम्ही सगळ्यांच्या टीम मध्ये, कारण की हे सगळे आमचेच आहेत.
सगळ्यांच्या टीम मध्ये हो सर्व.
हा बघा, हा ठसका मधला हा हा पण आमचाच आहे.
गोलंदाज रेडी आहे.
याच्यासाठी पण टाळ्या वाजवायला लागतात, तुमच्यासाठी टाळ्या वाजवायला लागतात,
स्वतः सुजित पाटील, बदामचा बादशाह,
Thank you thank you.
सगळ्यांसाठी.
आणि तुमच्यासाठी पण
हा,
सुप्रसिद्ध गायक
बोला एकविरा माते की.
जय.
बदामचा बादशाह या नावाने सुप्रसिद्ध.
धावसंख्येला आकार येतोय पंधरा धावसंख्या. पूर्णपणे प्रवीण घासे हा ठाण्या वाघ उभा राहतोय आपल्या संघासाठी वारंवार सातत्याने बॅक टू बॅक या दुसऱ्या सामन्यामध्ये. जातो अमोल पुन्हा एकदा राईट राऊंड the wicket. आता पुन्हा एकदा भिरकावून दिलाय आणि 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 षटकार.
तर दीपेश स्ट्राईकला आणि नॉन स्ट्राईकला येतो करंजकर प्रणित कोळी. दूर गवसला नाही आणि हा चेंडू टोलवलेला आहे, सरळ जातोय, एक धाव पूर्ण करतोय, दुसऱ्या धावेचा कोणताही प्रयत्न नाही आणि फलंदाज मात्र बाद होतोय. पहिला दिवस आहे, उद्या याहून अधिक मजा येणार आहे, कारण की पारितोषिक कोणाला भेटणार आहेत, बक्षीस पहिला दुसरा नंबरचा पारितोषिक कोणाला भेटणार आहे समजा. आणि प्रणित कोळीच्या बॅटमधून निघालेला खणखणीत असा चौकार, स्वतःचा खाता उघडतोय प्रणित चार धावांनी.
आणि पुन्हा एकदा त्या दिशेने मारलेला फटका, एक धाव सहजरित्या आणि क्षेत्ररक्षण मात्र गचाळ झालेलं आहे आणि चेंडू जातोय सीमारेषा पार. प्रणितच्या बॅटमधून निघालेला दुसरा चौकार. डीजे.
सरसर उद्या सुद्धा याच जोमाने आपण यायचंय, तर विनंती असेल सगळ्यांना उद्या ठीक सकाळी साडेआठ वाजता सगळ्यांनी यायचंय, कारण उद्या सुद्धा ही रणधुमाळी अशीच राहणार आहे.
चला, अभिनंदन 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 तुम्हाला, कॉंग्रॅच्युलेशन, ऑल the best.
मी निरोप घेतोय पुष्पक पाटील, धन्यवाद.
कोण आलंय? कोणतरी हारून आलेला आहे. <laughs> हाय, Welcome.
वाटच बघत होतीस वाटत.
मी बेल वाजवण्याचा वाट बघत होती की तू कधी येते.
हे बघा मंडळी, तुम्ही नुसते बोलताय ना की प्रणित किती त्रास देतोय.
हा,
हे बघा,
तुला मी बेस्ट ऑफ लक वगैरे देऊन पाठवलेलं, हे पण सांगितलेलं की चांगलं खेळून ये, आपल्या युट्यूबरची फॅमिली असणार आहे. आणि तू काय केलं?
पहिलेच बोलत आउट.
पहिला बोलात आउट, तेव्हाच तुला बाहेर नाही काढलं.
त्याच्यानंतर बघितलीच काय दुसरी मॅच?
काय मी कुठे बघू?
काय ढपाढप ढपाढप मारले, दोन चौकार.
कोणला तुला मारला असेल कोण?
अरे दुसरी मॅच मध्ये फुल फॉर्म मध्ये होतो, पण बॅड लक होता, हारलो.
हा म्हणून सांगते, हे जे पे- पोट आहे ना पोट, ते कमी कर म्हणून.
पण
हा, थोडं धावायला बिवायला जा, काही नाही, खात राहायचं दिवसभर.
आता तुला मौका भेटला ना मग वाट लावायचा की.
हा, मी तुझं वाट बघत होता स्वीट वगैरे आणून ठेवून की ये येईल तुला स्वीट भरवणार मी.
ते काल आम्ही हळदी कुंकुमला गेलो, अपेक्षा ताईने दिलेले.
अपेक्षा.
उगाच उगाच तारीफ, पण मजा आली. जे काही आहे, जे आयोजक होते.
तुझं पण पचका झाला आणि आ- आ- माझं पण झाला.
हा, पण मला तो बॉल असा वाटला की षटकार जाईल, पण तो बोल्ड घुसला, खालीच राहिला बॉल.
सांगते सांगते तुला काय झालं. हम्म
पण दुसऱ्या मॅच मध्ये बघ धपाधप धपाधप मारले, पण शेवटी हारलो आम्ही.
काय झालं मग शेवटी?
And we are out of this tournament.
congratulation. हा, यू
आणि बरेच युट्यूब फॅमिली म्हणजे युट्यूब क्रिएटर भेटले, भक्तीताई भेटली, पंकज ठाकूर भेटला, आणखी भरपूर जण भेटले.
हम्म लेडीज पण होते खेळायला?
हा हा, लेडीज काय सपोर्ट सपोर्ट करायला आलेले, म्हणजे ऑलमोस्ट खूप जण भेटली, सर्व इन्फ्लुएन्सर.
अच्छा अच्छा, म्हणून मी ना आली म्हणून तू हारला काय?
हा, सर्व तुला विचारत होते.
हा, कोण मला काकी बोलला?
एक तर तुला काकी बोलला, उमा उमा काकी कुठे आहे?
नाही जा, कोण बोलला मला काकी?
रोशन रोशन तुला काकी बोलला. विचार
तुला दादा बोलते आणि मला काकी. वहिनी तरी बोलायचं, ताई तरी बोलायचं.
त्यालाच, विचार ब्लॉग मध्ये तू मला काकी का बोलला?
काय तुम्ही असं दादा मला व- काकी काकू सगळं म्हणतात? हा, इथे पण मोठे मोठे
मी त्याला पण म्हंटल की काकी बोलू नको, ती काकी नाहीये, वहिनी बोल.
का थोडं जाड झाली असतील मी पण, का काकी का बोलायचं मला? मी काकी आहे काय? हा, हा, असू दे.
पण आता ते याचा काय फोन केलेलास जे विनर आहेत त्यांना?
हा, तेच बोललं ना, पचका झाला.
तिथे पण पचका झाला आपला.
हा, काय झालं माहितीये का तुला? मी फोन केलं ताईंना, ठीक आहे, दोनदा तीनदा ताईंना फोन केला, ते हा उचललं नाही.
हा, हर्षला, हर्षला ना. हा,
नॉर्मल कॉल तर लागत नव्हता, पण व्हॉट्सअप कॉल केला आणि नंतर समजलं की ते ताई युएस मध्ये राहते.
अरे बाप,
म्हणजे आपल्याला युएस मध्ये जायला लागेल. ये डॅडू आपल्याला युएस मध्ये घेऊन जाणार.
म्हणजे आपल्याला युएस मध्ये जायला नाही लागणार.
<laughs> हा, ऍक्च्युली ते मला बोलले.
त्या जेव्हा येतील तेव्हा आपल्याला भेटतील, पण आपल्याला परत चिठ्ठी काढायला लागेल.
हा, शिट, तेच. अरे ते ताईनी मँगो Pickle युएस ला घेऊन गेलेली ती, आणि ते मी तुला सांगितलं पण की तिथे लिहिलेलं आहे, पण आम्हाला वाटलं कोणला तरी घेऊन गेली असेल असं, पण ती स्वतः तिकडे राहते आणि ताईंची आई राहते, पण आईला काही माहित नाहीये बोलले ते.
अरे बापरे,
पण ताईंनी सांगितलं की मी इंडियामध्ये येणार आहे द- बहुतेक दिवाळी त्या गणपती, तेव्हा भेटू.
चालेल चालेल. तर आता युएस मध्ये नाही जायचं आपण, जेव्हा ते येईल तेव्हा भेटतील.
मग युएस मध्ये नाही जायचंय? हम्म.
पण आता आपण परत चिठ्ठी काढूया. मी फ्रेश होऊन येते.
हा, परत चिठ्ठी काढूया, चल.
चला, ऑल the best Kalakar premier लीगला. चांगला कार्य करते, असंच ठेवा.
Thank you.
Hello, मला समजलंच असेल ना आज काय झालं. आज हर्षला ताईंचा फोन आलेला आणि तिने सांगितलं की ती युएस मध्ये राहते आणि तिने मसाला युएस साठीच मागवलेला, हा लोणचं.
लोणचा.
आणि आता डॅडू तर आम्हाला युएस ला घेऊन नाही जाणार, तर आम्ही दुसरा चिट काढायला बसलोय.
हम्म, तर नंबर त्याच्यामधलाच निघाल ना, साडेआठशे ते नऊशे मधला.
Same same सेम आहे.
हा, तर आता नंबर कोणाचा येते आणि त्यांना फोन करून विचारूया आपण.
अं, ते बुक, हा बुक पण रेडी ठेव. बुक
अनाया नंबर काढते आता, बघूया.
दोन टाइम आपला अनलकी झालेला आहे, आता तिसरा बघूया.
हा, दोन टाइम, आता तिसऱ्यांदा बघूया.
गणपती बाप्पा.
पा मोरया.
मोरया.
Eight ninety.
Eight नाईन्टी बघ, जा बुक घेऊन ये.
ओ, एट नाईन्टी. आता एट नाईन्टी मध्ये कोणाचा नंबर येते आणि तो आम्हाला घरी बोलवते की नाही ते पण महत्वाचं आहे.
एट नाईन्टी मध्ये कोण आहे? फोन लागते की नाही? इंडियामध्ये आहे की नाही?
फोन लागते.
Eight nine zero.
तर एट नाईन्टी मध्ये कोणाचा नंबर आहे अनया? Who is the lucky winner?
कोण येते आता? मुंबईमध्ये पण नाहीये, युएस मध्ये पण नाहीये, पुणेमध्ये पण नाहीये, कुठे आहे?
मग कुठे आहे?
Nagpur, Nagpur.
महाराष्ट्रामध्ये आहे, नागपूरमध्ये.
Nagpur.
तर नागपूरमध्ये आपल्याला फिरायला पण जायचं होतं.
नागपूरला जायला लागेल.
<laughs> येस,
हे मा माताजी,
नागपूरमध्ये आहे भागवत सावरकर सर.
बापरे, नागपूरची ट्रिप होणार आता.
आणि येस, आणि आपल्याकडून मागवलेला आहे सरांनी वन के जी मसाला.
तो let's call and see.
Let's call Bhagwat sir from Nagpur. Are you ready sir?
Nagpur
We are coming, calling you.
calling you.
तर मंडळी फोन लागलेला आहे,
Sunita Bhagwat नाव सेव्ह आहे.
उठवा उठवा, नागपूरमध्ये उठवा.
कोणच नाही आपला फोन उचलत अनया.
कॉलिंग दिसते.
What's wrong?
रिंगिंग नाहीये.
आता तर सव्वा नऊच वाजलेत.
व्हॉट्सअप कॉल करते.
एकदा व्हॉट्सअप कॉल कर.
Okay, this time I am trying on WhatsApp.
आणि Ringing आहे.
It's ringing.
दिख भी रहा का?
हॅलो
हो सर, नमस्कार. हॅलो, हा नमस्कार सर.
हॅलो सर सर नमस्कार सर.
हो हो, मी कोळी किचन मधनं बोलतोय.
येस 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 कोण तुम्ही, कोण बोलता?
हा, प्रणित कोहली, प्रणित कोहली.
अरे सर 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 नमस्कार नमस्कार. बघतो ना सर, मी तुमचे चॅनल पूर्ण बघतो.
हो, thank you sir.
छान, तुम्ही फोन केला, thank you, धन्यवाद.
हो, पण मी का फोन केलाय?
काय ते
तुम्ही का बरं फोन केला ते जाऊ द्या, पण तुम्ही मला फोन केला ना त्याच्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
हा, हो, तुम्ही आमच्याकडनं चार वेळेला मसाला मागवलाय ना, चार टाइम.
काय?
हो हो सर, येस.
हा, तर आम्ही एक लकी ड्रॉ ठेवलाय, त्याच्यामध्ये तुमचा नंबर आलाय आणि तुमच्या घरांच्यासाठी एक साडी घेऊन येणार आहोत, म्हणजे वहिनींसाठी.
बरं बरं बरं.
हा,
हा, ते गिफ्ट जिंकलेत आमच्यातर्फे.
कंग्रॅच्युलेशन.
कॉंग्रॅच्युलेशन. तर आम्ही नागपूरला येणार आणि तुमच्या इकडे येऊन तो गिफ्ट देणार. आवडेल तुम्हाला?
कधी येणार सर, कधी येणार?
आता तुम्ही हो म्हटलं तर आम्ही तसं प्लॅन करू.
तुम्ही गिफ्ट सोडा, तुम्ही मला फोन केला त्याच्याबद्दल मला खूप खुश आहे, खुशी आहे.
<laughs>
बघतो सर तुमचं, खूप छान वाटतंय मला.
आणि हो,
आणि सर्वात गोड तर तुमची मुलगी खूपच सुंदर, खूपच छान, खूप संस्कार देता, खूप डान्स वान्स मला खूप आवडते. तुमचं घरही खूप आवडलं सर मला.
हा, ती वे- ती आ-
तुम्ही घरचा टूर दिला तोही खूप आवडला मला.
हे बघा, ती आहे बोलते बघा.
हॅलो
हा सर. अरे हॅलो बेटा, हॅलो बेटा, hello hello hello.
Hello, congratulations.
Thank you बेटा, thank you thank you.
आम्ही
मला खूप खुशी झाली तू बोलत आहे माझ्यासोबत.
हा, आम्ही येणार आहे लवकर.
छान अभ्यास करते आणि छान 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 करते बेटा, खूप सुंदर.
Thank you.
आम्ही येईन भेटायला तुम्हाला.
आम्ही येऊ तुम्हाला भेटायला.
ये बेटा ये, please please please, you are so so welcome. नागपूरला खूप काही बघायचं आहे, खूप काही तुला इथे दिसेल. आणि सर्वात best, Nagpur is hub for the tiger. तर इथे येशील ना तर
अरे बापरे,
ओ
पप्पाला सांग इथे जंगल सफारी करायला.
ओके.
चंद्रपूर, चंद्रपूर काय
या Nagpur is the hub for the
चंद्रपूर का Tadoba?
Tadoba?
tiger.
Tadoba, Tadoba.
Tadoba आहे, कान्हा केसरी आहे आणि करांडला आहे, खूप सारं आहे.
बघू कधी आपण प्लॅन.
ठीक आहे, आम्ही प्लॅन करतो. बोल.
हे घ्या.
हा
आणि त्याच्या व्यतिरिक्त भरपूर आहे,
हा चाल,
हो सर, आम्ही प्लॅन करतो नक्कीच.
तुला आवडेल.
व्हिडिओ बंद कर.
तर मंडळी, आपला तिकीट बुक झालेला आहे नागपूरचा. तर थोड्याच दिवसांनी तुम्हाला नागपूरची सिरीज बघायला मिळणार आहे. काय बघायला मिळणार आहे अनया?
सिरीज.
टायगर, टायगर हे भाकरी खाताय आणि ओमानी भाजलेली भाकरी पण बघायला मिळणार आहे तुम्हाला.
मी नाही येत.
हाय.
सगळीकडे जाऊन भाकरी पुजायला सांगते, तिकडे माझा तुम्ही काहीतरी पचका केला ना, मी नाही येणार.
तर उमा, हा तर उमा, आपण त्यांच्या इकडे थोड्या दिवसांनी जाणार आहोत. तर मध्येही आणखी एक आठवडा येतोय ना, तर त्या आठवड्याचा पण आम्ही लकी विनर तुमच्यासोबत शेअर करून दाखवणार.
हा हा, तर मुंबईमध्ये असले तर आपण जाऊन व्हिजिट करू शकतो.
हा, तर त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलं की आम्ही कसं काढतो ते लकी विनर जो असतो तो. तर यामध्ये एवढी मोठी प्रोसिजर नाही दाखवणार, डायरेक्ट दाखवणार तुम्हाला.
पण आम- पण आम्हाला युएस मध्ये जायचंय.
हा, मग उमाला युएस ला पाठवूया आणि आपण नागपूरला जाऊया.
तर धन्यवाद भागवत सर, आम्हाला ही संधी देण्यासाठी. तुमच्यामुळे आपल्या मंडळीला नागपूर बघायला भेटेल.
आणि खूप खुश झाले सर ते बघून.
हा, खूप खूप हो.
आम्ही डिसाईड केले की दोन तीन दिवस अनायची स्कूल जाऊ दे तरी आपण जाऊया, कारण ते एकदम एकदम तुम्ही पण ऐकलंय की हा मनापासून ते आम्हाला बोलावलं, स्पेशली अनायाला.
जाऊया. हा, मनापासून मनापासून आमंत्रण दिलंय. हा, आणि चला तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. जो आपला लकी विनर राहिला होता हा तो दाखवायचा प्रयत्न होता आणि आपल्या ज्या मित्रांनी कार प्रीमियर लीग सुरू केलाय ते दाखवण्याचा प्रयत्न होता.
हा, आणि डॅडू हारलं ते दाखवण्याचं तर.
हा, आणि डॅडू हारला ते दाखवण्याचा, झिरोवर आउट झाला ते दाखवण्याचा प्रयत्न होता आणि चौकार मारले तेही दाखवण्याचा प्रयत्न होता. कसे वाटले माझे चौकार मारले ना? हा हा मम्मा मम्मा तर व्हिडिओ बघून टाळ्या वाजवत होती, पण अनफॉर्च्युनेटली आम्ही हारलो.
समजलं पण नाही मला.
ठीक आहे, काय हरकत नाही, जो होता है अच्छे के लिए होता है.
मम्मा नाही, कोण अजून पण,
चला भेटूया, till then take care, bye bye, see you soon.
अरे ऐक तर, कोण अजून पण काय आहे ना, म्हणजे शॉट मारला पण आ, जिंकला.
हा, बाय.